नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण इथे घेतलेले आहेत हे छोले. छोले आपण 2 तास अगोदर भिजत ठेवलेले पाण्यामध्ये. हे पहा, मस्तपैकी असे छोले आपले फुललेले आहेत. आपल्याला जास्तीत जास्त 2 तास तरी छोले पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत अगोदर. तर इथे आपले छोलेसुद्धा खूप छान असे भिजलेले आहेत. तर आपण पहिले आता छोले कुकरमध्ये टाकून घेऊयात. इथे आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला छोले टाकून घ्यायचे आहेत उकडण्यासाठी. तर इथे आपण आता छोले तर कुकरमध्ये घेतलेले आहेत. यामध्ये आपण चवीपुरते मीठ घेऊयात. इथे आपण मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा होईल इतकं मीठ घ्यायचं आहे आपल्याला छोले उकडताना. ह्यामध्येच आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्त नाही घ्यायचं, जेवढे छोले असतील ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे. हे पहा, जेवढे छोले आहेत तेवढंच आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी जर जास्त झालं तर मग कुकरमधून बाहेर येतो, त्यामुळे जेवढे छोले असतील ना तेवढंच पाणी घ्या. इथे आपण आता पाणीसुद्धा छोल्यांमध्ये घेतलेलं आहे आणि मीठसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात. कुकरचं आपण झाकण लावून घेतलेलं आहे. कुकरची आपल्याला आता एक शिट्टी काढून घ्यायची आहे. इकडे आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरची आपल्याला एकच शिट्टी काढून घ्यायची आहे, कारण आपण 2 तास अगोदर छोले भिजत ठेवलेले होते आणि आपले छोलेसुद्धा चांगले भिजलेले आहेत आणि फुललेले सुद्धा आहेत. त्यामुळे आपल्याला कुकरची एकच शिट्टी काढून घ्यायची, एकच्या जास्त शिट्टी काढायची नाही, नाहीतर मग छोले पूर्णपणे शिजून जातात. तर आता आपण लगेचच एक शिट्टी काढून घेऊयात. इथे आपल्या आता कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे आणि वाफसुद्धा गेलेली आहे. आपण याचं झाकण काढून घेऊयात. आपण इथे झाकण काढून घेतलेलं आहे आणि हे पहा, मस्तपैकी असे आपले इथे छोलेसुद्धा शिजलेले आहेत. आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचे छोले, आपल्याला अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, एक शिट्टीच आपल्याला काढून घ्यायचे. तर आता आपण हे छोले काढून घेऊयात. आपल्याला या छोल्यांमधलं पूर्ण पाणी येतो, सर्व पाणी काढून घ्यायचे, पूर्णपणे निथळून घ्यायचे छोले. तर आता आपण एका जाळीमध्ये पहिले छोले काढून घेऊयात. आपण ते छोले आता चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. छोल्यांमध्ये जो काही पाणी आहे तो सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणून आपल्याला छोले चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्यामधलं सर्व पाणी निघून जाईल. छोल्यांमधलं पाणी निघेपर्यंत आपण छोले मॅरिनेट करण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. छोले मॅरिनेट बनवण्याचा मसाला तयार करण्यासाठी आपण इथे पहिले घेणार आहोत तेल. 1 चमचा होईल इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये आपण घेणार आहोत काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यामध्येच आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. पाव चमचा घेतलेले आपण हळद, इथे आपण घेतलेले आले लसूण पेस्ट. आले लसूण पेस्ट आपल्याला मिक्सरलाच करून घ्यायचे, ठेचून अजिबात घ्यायचं नाही, कारण मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पातळ पेस्ट तयार होते. इथे आपण घेतलेला आहे चिकन 65 मसाला. तर जर तुम्हाला चिकन 65 करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही त्यामध्ये हा मसाला यूज करू शकता. तुम्हाला जर चणा कोळीवाडा बनवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही हा मसाला यूज करू शकता. तर आपण इथे हा मसाला घेणार आहोत. आपण 2 चमचे चिकन 65 मसाला घेतलेला आहे. इथे 2 चमचे घेतलेला आहे गरम मसाला. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. आपले इथे आता सर्व मसाले घेऊन झालेले आहेत. आता हे सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊयात तेलामध्ये, म्हणजे चांगली पेस्ट करून घ्यायची आपल्याला मसाल्यांची. इथे आपली आता मसाल्यांची पेस्टसुद्धा करून झालेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत लिंब. आपण इथे पाव लिंब घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. आपण आता पाव लिंब घेतलेला तो पिळून घेणार आहोत, कारण लिंबामुळे चांगली आंबटसर अशी टेस्ट येऊन जाते. तुमच्याकडे लिंब नसेल तर तुम्ही आमचूर पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. आता लिंबसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपले आता मस्तपैकी मसाले तयार झालेले आहेत. छोले मॅरिनेट करण्यासाठीचा मसाला आपला इथे तयार आहे आणि मसाल्याला तर खूप छान असा वास सुटलेला आहे. आता आपण ह्यामध्ये छोले मिक्स करून घेऊयात. इथे आपल्या छोल्यांमधला तर पाणी सर्व निघालेलं आहे. आपण ह्यामध्ये छोलेसुद्धा मिक्स करून घेऊयात. छोले आपण आता या मसाल्यांमध्ये पूर्णपणे एकजीव करून घेऊयात, म्हणजे छोल्यांना सर्व मसाले लागले जातील. इथे आपल्या आता छोल्यांना पूर्णपणे मसाले लागलेले आहेत. मस्तपैकी मसाल्यांचा कोट तयार झालेला आहे. मसाल्यांनी पूर्णपणे आपल्याला छोल्यांना कोटिंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून छोले आणि मसाल्यांना एकच टेस्ट यायला हवी, म्हणून आपल्याला पूर्णपणे ते छोले मसाल्यांमध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपले छोले मसाल्यांमध्ये मिक्स झालेले आहेत. अशा प्रकारेच आपल्याला छोले मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण ह्यामध्ये बाकीचे पदार्थसुद्धा मिक्स करून घेऊयात. इथे आपण घेतलेले आहे पाव वाटी तांदळाचं पीठ. इथे आपण घेतलेलं आहे पाव वाटी कॉर्नफ्लॉवर. इथे आपण घेतलेलं आहे पाव वाटी कॉर्नफ्लॉवर. इथे आपण घेतलेलं आहे पाव वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसन. इथे आपण घेतलेलं आहे पाव वाटी मैदा. इथे आपण सर्व वाटी अर्धा अर्धा भरून घेतलेले, त्यातून आपण पाव वाटी इतकं होईल इतकं सर्व पीठ घेतलेलं आहे.
ह्यामध्ये आपण नॉर्मली थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपले छोले थोडेफार नरम होतील. आपण आता ह्यामध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता सर्व छोलेसुद्धा आपण या पिठांमध्ये मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये जास्तीचं पाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपलं हे जे छोल्यांचं बॅटर आहे ते पूर्णपणे नरम होऊन जाईल. पीठ घेताना पण आपल्याला ते लिमिटमध्येच घ्यायचे आहेत. आपण इथे 4 प्रकारचे पीठ घेतलेले आहेत. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे पाव वाटी, मैदा घेतलेला आहे पाव वाटी, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे पाव वाटी आणि बेसन घेतलेलं आहे पाव वाटी. सर्व पीठ आपण एक समान घेतलेले आहेत. इथे आपले आता मस्तपैकी छोलेसुद्धा मसाल्यांमध्ये मिक्स झालेले आहेत आणि पिठामध्ये सुद्धा मिक्स झालेले आहेत. छोले, मसाले आणि पीठ यांचं एकजीव झालेला आहे आणि छानपैकी अशी पिठाची कोटिंग आपल्या छोल्यांना झालेली आहे. हे पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि मस्तपैकी अशा आपल्या छोल्यांना पूर्णपणे कोटिंग करून झालेली आहे. तर आता आपण लगेचच तेल तापत ठेवूयात आणि मस्तपैकी कडकडत्या तेलामध्ये छोले सोडून घेऊया. ते आपण आता तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगला कडकडून तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तेलामध्ये आपण आता थोडे थोडे करून छोले सोडून घेऊयात. आपण इथे आता तेलामध्ये थोडे थोडे छोले सोडून घेणार आहोत. बॅटर आपल्याला अजिबात पातळ करायचं नाही, कारण आपण जाडसर बॅटर केलेलं आहे तरीसुद्धा आपल्याला छोले मस्तपैकी असे सोडायला मिळत आहेत. इथे आपण आता सर्व छोले सोडून घेतलेले आहेत. आता गॅस आपण फास्ट ठेवलेला आहे. जेव्हा छोले सोडतो ना तेव्हा आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे, जेणेकरून ते खाली चिपकायला नको. आपण एकदा छोले पलटून घेऊयात. आपल्याला दोन्ही साईडून मस्तपैकी अलटीपलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले छोलेसुद्धा पटकन फ्राय होतील. इथे आपण परत एकदा छोले अलटीपलटी करून घेऊयात. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरच आपल्याला छोले पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत अलटीपलटी करून घ्यायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण आपले छोले तर ऑलरेडी आतून शिजलेले असतातच. आपल्याला फक्त वरची जी काही कोटिंग आहे तीच मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत अलटीपलटी करून घ्यायची आहे. आता इथे आपले छोलेसुद्धा मस्तपैकी थोडेफार कुरकुरीत झालेले आहेत. यामध्ये आपण आता लसूण फ्राय करण्यासाठी सोडून घेऊयात. आपण इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत अख्ख्याच, त्यांना आपल्याला अजिबात सोलून वगैरे घ्यायच्या नाही, अशाच अख्ख्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि आपले छोले 50% फ्राय झाले असं वाटेल ना तेव्हाच आपल्याला त्या पाकळ्या ह्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोल्यांसोबतच लसूणसुद्धा आपला मस्तपैकी फ्राय करून होईल.
हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या सोडून घ्यायच्या आहेत. इथे आपण आता लसणाच्या सर्व पाकळ्या सोडून घेतलेल्या आहेत तेलामध्ये आणि आता आपण छोल्यांसोबतच लसूणसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. तिथे आपलं लसूण आणि छोले दोन्ही सुद्धा एकदम कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. हे पहा, आवाज सुद्धा एकदम मस्तपैकी क्रंची क्रंची येतोय. आता आपण हे काढून घेऊयात. इथे आपण आता छोले तर काढून घेतलेले आहेत. त्यावर आपण घेणार आहोत चाट मसाला. चाट मसाला आपल्याला असं वरून पसरवून घ्यायचा आहे छोल्यांवरती. इथे आपण 1.5 चमचा होईल इतका चाट मसाला पसरवून घेतलेला आहे. सोबतच आपण इथे घेतलेला आहे उबाटा चिरलेला कांदा. कांदासुद्धा आपण छोल्यांवरती पसरवून घेणार आहोत. इथे आपण आता कांदासुद्धा पसरवून घेतले आणि इकडे आपलं मस्तपैकी असं चणा कोळीवाडा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.